सकाळी किंवा उद्या संध्याकाळी कम्युनिकेट करतील प्रॉपर. उद्याचा यवतमाळचा एक्सपिरियन्स हा रिअल वाला एक्सपिरियन्स आहे. रिअल म्हणजे आमदार, खासदार, मंत्री, मीडिया, लोकल पॉलिटिशियन, लोकल पुढारी हे सगळे इन्व्हॉल्व आहेत तिथे. आणि तिथे असताना तिची मीडिया ट्रायल किंवा हे ट्रायल जे असं म्हणतोय त्या सगळ्या गोष्टी होऊन जातील. तिथे पोलीस लोकांशी परवा माझं बोलणं झालं होतं. तर सगळ्यांचंच म्हणणं आहे की तुम्ही काही रिटर्नमध्ये प्लॅन आउट ॲक्शन दिलात तर आम्ही लोकांना पुढे करू शकतो. तो आज रात्री त्याच्यावर काम फायनलाइज करतोय आपण. आता दोन गोष्टी आहेत. ज्यावेळी हे कसं बघितलं जातं बाहेर असा एक पॉईंट ऑफ व्ह्यू येतो आणि कशा प्रकारे ट्रीट केलं जातं. तर काही वेळेला समजा आता बाणेर पोलीस स्टेशन आहे तर तिथे बऱ्यापैकी हेल्पफुल आहे. आता तिथे किमान 20 अर्ज गेले असतील, पण मी एकदा दोनदा गेलो होतो त्यांच्या इथे. त्याच्यानंतर त्यांनी फोनवर वगैरे बोलणं करून देत होते मी. त्यानंतर जे काही मीडिया तर काही हे इश्यू नाही, त्यांच्याशी वन टू वन बोललं तर त्यांचा काही मुद्दा नसतो. पण जसं म्हणतो की आपल्याला 1 2 3 स्टेप्स ठरवाव्या लागते, ठरवलेले आहेत. पण तुम्ही ॲज अ ब्रांच मॅनेजर, कारण किती नाही झालं तरी RM असतील, बिझनेस पार्टनर असतील, तुम्हाला कॉल करत असतात. तर मग त्यांना एक sufficient 1 2 3 line of action आपण दिली प्रॉपर, तर त्याचं त्यांना त्यांना उत्तर देऊ शकतो. म्हणजे आता जे उद्या आपण यवतमाळमध्ये आन्सर सबमिट करू तेच आन्सर कॉमन सगळीकडे असेल. कारण आतापर्यंत जे नॉमिनल अर्ज होते, आता असं स्पेशली इन्क्वायरीसाठी बोलवले. आता त्याच्या आधी कोल्हापूर, ठाणे आणि अलिबाग या 3 ठिकाणी इन्क्वायरी झाले प्रॉपर आणि तिथे आपण सगळे बिझनेस डॉक्युमेंट सबमिट केले. तर त्याचा एक्सपिरियन्स आहे आपल्याला, काही प्रॉब्लेम नाही. फक्त मुद्दा हेच असतो की लोक जेव्हा इन्व्हॉल्व्ह होतात त्यावेळी तिथला जो लीड असतो त्याने बोलणं अपेक्षित असतं तिथे. आणि बोलणं म्हणजे काय की जो काही स्टँड ठेवायचा आहे तिथे, उद्या स्टँड तो क्लिअर होईलच, पण हा स्टँड आहे की आम्ही फ्रँचायझीमध्ये पैसे आले होते, आम्ही सगळे कंपनीला ट्रान्सफर केले आणि कंपनीने दिल्यानंतर आम्ही लोकांना परत दिले. तर तुमचा रोल हा फक्त फ्रँचायझी आणि ट्रान्झॅक्शन एवढाच होता. बाकी काही निर्णय असेल ते TWJ associate निर्णय घ्यायचा. आणि मग त्यासाठी एक सोल्युशन असं पण दिलं की समजा तुम्हाला तिथे उत्तर नाही जमत आहे किंवा एखादं जाणून बुजून तुम्हाला हे करतोय, कळतं एखाद्याच्या बोलण्यावरून ऍडजस्टमेंट होऊ शकते की तुमच्या अगेन्स्ट पण नाही, काही लोकांचा स्वभाव असतो मूळ की इन्स्टेट करायचं गोष्टी म्हणजे मोठ्या करायच्या. तर मग तिथे मी झूमवर किंवा गुगल मीटवर अवेलेबल राहू शकतो. प्रयत्न असाही म्हणजे लॉयर तसे मी बोलले की महाराष्ट्रात कुठेही असू दे तिथे त्यांची टीम कनेक्टेड असते. तर तिथे जर लॉयरची नीड असेल तर लॉयरची नीड ह्याच वेळी लागते ज्यावेळी त्यांना काही लिखित स्वरूपात पाहिजे असतं त्यावेळी. ज्यावेळी ओरलीच पाहिजे असतं तेव्हा आपणच त्यांच्याशी बोलू शकतो. म्हणजे ओरली कसं असतं की ठीक आहे, म्हणजे तुम्ही 30 तारखेपर्यंत द्या असं पोलीस सांगतात आणि तो अर्ज त्यांच्याकडे ठेवून देतात. जसं व्यंकटेश सरांनी माझ्या वतीने I guess चिपळूणला सबमिट केला होता अर्ज तो. तो बऱ्यापैकी पुण्यामध्ये ऋषिकेश पाटील हे सबमिट करतायत गोष्टी. तर मुद्दा हाच आहे की ज्याची इंटेन्सिटी बघून त्या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे एक असा फोन, म्हणजे आता मी जसं फेस केलंय तसं तुम्हाला सांगतो की बावधन पोलीस स्टेशन फोन आला की असं असं इन्व्हेस्टर आहे, त्यांचं तुम्ही करून टाका. ही एक इंटेन्सिटी झाली. सेकंड इंटेन्सिटी असते की त्यांच्याकडे प्रॉपर अर्ज जातो, त्या अर्जासाठी आपण उभं राहून त्यांना एक लिखित अर्ज पाठवतो. आणि थर्ड हे असते की स्पेशली इन्क्वायरीसाठी बोलवलं जातं. जसं यवतमाळचं आहे, तर यवतमाळमध्ये मीडिया आमदार इन्व्हॉल्व झाल्यामुळे त्यांना स्पेशल इन्क्वायरीसाठी बोलवलं. सो स्पेशल इन्क्वायरी अशी असते की जसं ठाणे, कोल्हापूर आणि माणगाव आणि रायगडमध्ये फेस केली होती, तिथे 3-4 तास गेले त्यांचे, पण सगळे डॉक्युमेंट आणि ह्या गोष्टी सबमिट केल्यामुळे आता तिथे दोन प्रकारे तुम्हाला बघितलं जातं की तुम्ही प्लॅनच तसा केला होता की लोकांना फसवायचा, की तुम्ही लोकांना काही रिटर्न दिलंय पण आणि तुमचा जस्ट बिझनेस स्टॉप झाल्यामुळे तुम्हाला रिटर्न देता येत नाही, किंवा तुमचं इंटेन्शन वाईटच होतं असं चेक, म्हणजे इंटेन्शन राईट ऑर रॉंग असं चेक केलं जातं. मग ते इंटेन्शन राईट प्रूव्ह करण्यासाठी आपल्याकडे डॉक्युमेंट आहेत की बऱ्याच लोकांचे आपण कम्प्लीट पैसे देऊन टाकलेत, बऱ्याच लोकांचे आपण अर्धे दिलेत आणि काही लोकांचे बरेच राहिले. असा पॉईंट ऑफ व्ह्यू असू शकतो. म्हणजे जानेवारी 24च्या नंतरच्यांचे 1.5 वर्षाचेच गेले, जानेवारी आधीच्या लोकांचे पूर्णपणे गेले. हे जर आपण प्रॉपर आकडा दाखवला तर कायद्यानुसार जो आकडा येईल तर तो फार कमी येऊन जाईल, तो काही 1200 कोटी येणार नाही. पण आपल्याकडे हा पूर्ण डेटा आहेच आणि अकाउंटंटकडून तुम्ही तो डेटा रेडी ठेवा. मी स्पेसिफिकली सांगेन कोणत्या प्रकारचा डेटा काढायचा आहे तो. तो डेटा तुमच्याकडे रेडी असेल, सेंट्रली रेडी असणार आहे तो डेटा. तर मग तिथून, कारण असं लक्षात की आता 1-2 अर्ज आहेत तर ते जाणं शक्य होतं, उद्या 1000 अर्ज आले तर ते जाणं शक्यच होणार नाही, तिथे लॉयरच काम करतील आपल्या वतीने. तर मग तेच म्हणतात ह्या तीन इंटेन्सिटी आहेत. फर्स्ट इंटेन्सिटी जस्ट कॉल येतो आपल्याला, तिथे इन्व्हेस्टर असतो, त्याच्याशी बोलायचं. जसं मुनाफ सर आणि आम्ही त्या दिवशी गणेश चौधरी क्लायंटशी बोललो तर तो ओके झाला. त्यानंतर एक येतं की अर्ज येतो प्रॉपर त्या नावाने. अर्ज आला की त्याला आपल्याला लेखीव आपण एक नॉर्मल पेपरवरती उत्तर द्यावं लागतं. आणि तिसरं असतं स्पेशल इन्क्वायरी असते. तर स्पेशल इन्क्वायरीच्या निमित्ताने तिथे तिन्ही गोष्टी असतात. ह्या तिन्ही गोष्टीमध्ये लॉयर्स सांगणं जास्त चांगलं राहील. पण आता जसं आम्ही विचारलं तसं की ह्या तिन्ही गोष्टी इन्क्वायरी फेज मधल्याच आहेत, कोणतेही अरेस्ट किंवा अशा प्रकारची ती गोष्ट नाही आहे तिथे. तर फक्त मुद्दा काय होतो की आपल्याला अशी भीती वाटते गोष्टींमुळे की काय होतं काय नाही होत. किंवा ह्या तीन 1 2 3 लेवलच्या गोष्टी आहेत, त्या तिन्ही लेवलच्या गोष्टी उद्या लॉयर तुम्हाला सांगतीलच प्रॉपर कशा प्रकारे हँडल करायचे. पण आता 2 तास मीटिंग आम्ही घेतली, त्याच्यामध्ये पूर्णपणे गोष्टी विचारल्या की कशा प्रकारे काय करायचंय, कुठं न्यायच्यात गोष्टी आणि कुठल्या लेवलला कुठल्या प्रकारच्या इंटेन्सिटीचा आन्सर द्यायचं असं. कारण असं नको व्हायला की एक साधा फोन आहे आणि आपण सगळा फौजफाटा घेऊन जातो. तसं पण नको व्हायला आणि असं पण नको व्हायला की खूप सिरियस इन्क्वायरी आहे आणि आपण असं बिना प्रिपरेशनचं जातोय. तर आपली प्रिपरेशन डॉक्युमेंट वाईज जी काही असू शकते ती गोष्ट आपण करू शकतो ती गोष्ट. आता बाकीचे जे पॉलिटिकल आणि मीडिया राहतात तर ते किती नाही ऐकलं तर ते काही लिगल ह्याच्यामध्ये येत नाही, ते पब्लिसिटी आणि सोशल ह्याच्यामध्ये येतात गोष्टी. तर तिथे थोडा रिक्वेस्ट मोडला राहून आपण डिस्कशन केलं की ठीक आहे, आम्ही पोलीसमध्ये सबमिट केलंय की आमचं त्याचे इंटेन्शन्स आहेत आणि आम्ही जसं कंपनीकडून येणार आहेत गोष्टी, त्या गोष्टी आम्ही तुम्हाला देऊ. So as a franchise owner तुमचा स्टान्स हाच असला पाहिजे, आम्ही कंपनीला पैसे पाठवले आहेत, कंपनीने आम्हाला रिटर्न दिले की आम्ही त्यांना पुढे देतो. आम्ही जस्ट फक्त सिग्नेटरी होल्डर होतो फक्त. हा, तिथे सिग्नेटरी असल्यामुळे तुम्हाला ओरली बोलावं लागेल असं तुम्ही किंवा अँसर करताना तुम्हाला तुमच्या याच्यातून रिप्लाय करावं लागेल. ह्या दोन गोष्टी मात्र आपल्याला ऍक्सेप्ट कराव्या लागतील. पण at any point of time असोसिएटच पूर्णपणे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी घेईल त्या गोष्टींची आणि तिथूनही तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ कॉलवर बोलून दिलं तरी चालेल. कारण महाराष्ट्रामध्ये किमान आता 200च्या वर अर्ज असू शकतात. आता मला माहित नाही आकडा एकदा, पण माझ्याकडे 30-40 तरी अर्ज आहेत. तर 30-40 अर्ज असू शकतात. त्या 30-40 अर्जाला प्रॉपर मी स्वतः इन्क्वायरी जाऊन फेस केलंय किंवा स्वतः जाऊन त्यांना भेटलोय किंवा स्वतः जाऊन कॉलवर बोललोय आणि क्लायंटशी आम्ही बोललोय. तर तिथे ह्या तिन्ही लेवलला त्या गोष्टी तिथेच राहतात. ज्या स्पेशल इन्क्वायरी असते त्यावेळेला मात्र सगळं सांगावं लागतं त्यांना पूर्णपणे, कसं बिझनेस मॉडेल आहे, काय आहे, कसं करू शकतो आणि कशा प्रकारे पुढे न्यायचं. एक चांगलं राहतं की आपण सगळेजण अजूनही अवेलेबल आहोत, क्लायंटला फोन करतोय किंवा व्हिडिओ कॉलवर अवेलेबल आहोत. त्यामुळे एक फायदा असा होतोय की जसं एक म्हणतो ना की नॉन कॉन्टॅक्टेबल लोक होतात का, असं नाहीये. आपण कॉन्टॅक्टेबल आहोत. जस्ट फक्त सिक्युरिटी रिझन्समुळे काही ठिकाणी आपण भेटत नाहीये कोणाला, हाच फक्त रिझन आहे, नथिंग बाकी हे नाही. आणि तसं पण सिक्युरिटी रिझन्स नाही, आपण जर त्यामध्ये काही झालं हे वर खाली गोष्टी तर मात्र वेळ खूप जातो आणि त्या सगळ्या गोष्टी डिले होतात. सो असं जर असेल तर आपण त्या गोष्टी आरामात त्यांना सांगू शकतो. फक्त मुद्दा हाच आहे की ह्या ज्या 3-4 स्टेप्स सांगितल्या आपण, त्या 3 प्रकारच्या स्टेप्ससाठी आपल्याकडे डेटा असा असला पाहिजे, इन्व्हेस्टमेंट कधी आली, किती पेआउट्स गेले आणि किती बाकी राहिले, हा डेटा आपल्याकडे असला पाहिजे. तो एका फॉर्मॅटमध्ये टाकून आपण त्यांना सबमिट करू शकतो. सो जितक्या लवकरात लवकर तुमच्या क्लायंटचा हा डेटा रेडी असेल तेवढा तो आकडा खाली येईल असं लक्षात घ्या. म्हणजे सपोज जर उद्या मोठ्या प्रमाणात गोष्टी झाल्या आणि मोठ्या एकदम हेवी लोडला गेल्या तर तो आकडा 1100 कोटीचा नसून तो आपल्यासाठी ऑलमोस्ट जर विचार केला तर जानेवारीच्या आधीचा जर बघला तर तो 300-400 कोटी पण येणार नाही आकडा. तो बघू आता किती येतोय, प्रत्येकाकडून आपण काढूया तो आकडा प्रॉपर. तो देताना किंवा देण्यासाठी आपल्याला सगळेच पैसे द्यायचे, पण जर कोणी लिगली जाणार असेल तर त्याला लिगल मॅटरमध्ये जेवढे अवेलेबल राहतात तेवढे त्याला मिळू शकतात, असा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो नेहमी. तो हा एक लक्षात घेतला पाहिजे आपण. फक्त दोन गोष्टी की पोलीस हे असेल तर त्यांच्याशी बोललं पाहिजे आपण आणि जर ऑफिशियल इन्क्वायरी असेल तर ऑफिशियल उत्तर दिलं पाहिजे. असं त्या दोन गोष्टींमध्ये ठेवायचे. बाकी काही आन्सर्स लिगल आन्सर्स असेल तर लॉयर्स देतीलच आपल्याला, पण जे आपल्या लेवलला पडतात आन्सर ते आपण हे देऊ शकतो त्यांना. तो काही क्वेरी असेल तर हँड रेज करा, आपण तुमच्याशी बोलू शकतो.
चला ना बाहेर या.
हम्म.